येळकोट येळकोट. नमस्कार मित्रांनो, मी Shubham watti आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत jejuri येथे, sonyachi jejuri म्हणून ओळखले जाते. तर इथे मी आज आपल्या मित्रांसोबत इथे फिरण्यासाठी आलेला. तर आजची काय मजा आहे, कशी मस्ती आहे आणि आपण या jejuriचे, या jejuri गडाचे दर्शन करूया.
अरे अरे बापरे.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा.
येळकोट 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 येळकोट.
तू राजा सोन्याची तुझी jejuri, देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा, तूच दाखव राया. शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार देवा.
आता आमचे दर्शन वगैरे झालेले आहे. आता आम्ही लवकर लवकर आमच्या ठिकाणावर पोहोचत आहोत. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, तर आम्ही खाली जात आहोत गडावर. कसं आहे? तर हे भाऊ गोंदियावरून आलेले आहेत, नागपूरवरून.
मी नागपूर, नागपूर, नागपूर.
तर गोंदिया, मी गोंदिया.
भंडारा, भंडारा, भंडारा.
तर काय सांगू आता?
वाशिम.
अकोला. तर jejuri बद्दल दोन शब्द, कसा वाटला अनुभव?
खूप मस्त आहे, एक नंबर मस्त दर्शन होते आणि एक नंबर स्थळ आहे.
पांढरा माणूस आला होता, पण येथे आल्यावर पिवळा माणूस झाला. चला चला, इथं बाजूलाच मिठाई वगैरे लागले आहे आपल्या मित्रांसाठी, येथे घेऊन टाकून. मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत. आता jejuri वरून येता येताच आम्हाला मोरगाव सापडलेला आहे. तर अष्टविनायकापैकी एक मंदिर गणेश मंदिर, तो म्हणजे मोरगावचा मोरेश्वर. तर चला आता याचे पण दर्शन घेऊया. तर सर्वात आधी आपण दर्शनासाठी इथं दुर्वा आहे आणि नारळ वगैरे घेतात आपले सवंगडी मित्र नागपूरवाले, हे अभिषेक बच्चन आहेत. तर चला, हे पूर्ण भंडाऱ्यानं नाही, आपण नाही, भंडाऱ्यानं भरलेले आहेत आणि आमचे काही सवंगडी समोर गेलेले आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले मोरेश्वरचे दर्शन झालेले आहेत. आता आपण आपल्या वाटेने निघालेले आहोत. तर अशा प्रकारे.